सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या मातोश्री फाउंडेशन या सेवाभावी संस्थेने पुन्हा एकदा आपल्या कार्याचा ठसा जनसामान्याच्या मनात उमटवला असून रक्षाबंधन निमित्त त्यांनी घेतलेल्या कार्यक्रमाबद्दल सर्वत्र मातोश्री फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष उमेश भुजाडणे यांचे कौतुक केले जात आहे. रक्षाबंधन निमित्त मातोश्री फाउंडेशन राजीव गांधी मूकबधीर विद्यालय पुलगाव येथे जाऊन शाळेत असलेल्या मूकबधीर विद्यार्थ्यांना मातोश्री फाउंडेशनच्या महिला सदस्यांनी राख्या बांधून एक सामाजिक बांधिलकी जपली आहे. मूकबधीर विद्यार्थ्यांना राख्या बांधल्यानंतर त्यांना खाऊ व भेटवस्तू सुद्धा मातोश्री फाउंडेशनच्या वतीने देण्यात आल्या. तसेच बोरगाव धांडे या ठिकाणी असलेल्या मातोश्री वृद्धाश्रमात सुद्धा मातोश्री फाउंडेशनने भेट दिली. त्या ठिकाणी असलेल्या सर्व वृद्धांना राख्या बांधण्यात आल्या. मातोश्री फाउंडेशनने घेतलेल्या या उपक्रमामुळे बऱ्याच वृद्धांच्या डोळ्यातून व अश्रू वाहू लागले. मातोश्री फाउंडेशनच्या महिला सदस्यांनी सुद्धा सदर प्रकार पाहून अश्रू अनावर झाले. या कार्यक्रमाला दिलीप लोखंडे, मातोश्री फाउंडेशनच्या तालुकाध्यक्ष गीता गुल्हाने, मंगरूळ दत्तगीर महिला शहराध्यक्ष रंजना श्रीरामे, पेठ रघुनाथपूरच्या अध्यक्ष नलिनी टाले, एरलीच्या अध्यक्ष चंद्रकला भलावी, सचिव जयश्री वानखडे, शीतल भरडे, प्राजक्ता शेंडे, राधा सहारे, रत्नमाला हांडे, मीनाक्षी राऊत, रंजनी चौधरी, निकिता कावडे प्रामुख्याने उपस्थित होत्या. Dhamangaon railway, the sting operation news bureau.